नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा जानेवारी सकाळ पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं, एक कमी दाबाचा पट्टा अशा प्रकारे राज्याच्या किनारपट्टीच्या भागातून गेलेला आहे. बाकी पूर्वेकडून बंगालच्या उपसागरातून खूप मोठ्या प्रमाणावर इकडे बाष्प पोहोचत आहे, त्यामुळे राज्यात ढगाळलेलं हवामान पाहायला मिळते आणि क्वचित कुठेतरी हलक्याशा पावसाच्या सरीसुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि जर सध्या जर आपण पाहिलं की सध्या राज्यात काय स्थिती आहे, तर राज्याच्या उत्तरेकडे या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये थोडासा गडगडाटी पावसाचा ढग आहे. मात्र राज्यात तरी गर्जनेचे पावसाचे ढग कालही विकसित नव्हते झाले, आज सकाळीही जास्त काय विकसित झालेले नाहीत. आणि बुलढाण्याचा काय भाग आहे, उत्तरेकडील जालना आहे, उत्तरेकडील संभाजीनगर आणि जळगावचा भाग या ठिकाणी हलकासा पाऊस येणारे ढग दिसत आहेत, हलका मध्यम. बाकी इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगरचे दक्षिण भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणात ढग दाटलेत आणि पाऊस तर या ठिकाणी विशेष नाही, मात्र क्वचित एखाद्या ठिकाणी एकदम हलकेसे थेंब पाहायला मिळत असतील. बाकी या ठिकाणी भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्ध्याच्या भागांमध्ये ढग आहेत, यवतमाळ, वाशिमकडे सुद्धा ढग आहेत. मात्र विशेष पावसाचे ढग सध्या राज्यात दिसत नाहीत, फक्त बुलढाण्याच्या आसपासचा भाग वगळता. आणि जर पावसाचा अंदाज पाहिला येत्या चोवीस तासातील, तर I am डीच्या हवामान विभागाच्या मॉडेलनुसार नाशिक, पुणेच्या आसपासचा भाग असेल, नगरचा काय भाग, छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाण्याच्या भागांमध्ये किंवा जालन्याच्या उत्तर भागांमध्ये हलकासा पाऊस मॉडेलनुसार दिसतोय. बाकी त्याप्रमाणे इकडे ठाण्याच्या थोड्याशा भागांमध्ये मॉडेलनुसार पाऊस आहे, पण खूप हलका. आणि जर पावसाचा अंदाज पाहिला आपला, तर धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिमचे उत्तरेकडील भाग या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सोबतच नगर, पुणे, सातारचे काही भाग आहेत आणि इकडे ठाणे, पालघरच्याही काही भागांमध्ये हलक्याशा पावसाची शक्यता दिसते. बाकी राज्यात इतर ठिकाणी ढग राहतील आणि क्वचित एखाद्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. विशेष पावसाचा अंदाज इतर ठिकाणी दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.